नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहे की आजचा व्हिडिओ आपला उन्हाळी मशागतवर आहे शेतकरी मित्रांनो. या व्हिडिओमध्ये आपण मशागतीवर चर्चा करणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर उन्हाळी मशागत, तर आज एकोणतीस मार्च याच तारखेला आपण मशागतीला सुरुवात केलेली आहे शेतकरी मित्रांनो. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सांगितलंच होतं की गहू पेटवल्यावर लवकरात लवकर वाही करणं आपल्याला आवश्यक आहे. जर नाही केली तर जमीन कडक येते. तर हे बघा, अजून जर आपण थांबलेलो असतो तर याच्यापेक्षा आपल्या शेतामध्ये ढेकलं दिकलं दिसले असते. हे आपला दुबार पेरणीचा प्लॉट आहे चेन्याचा, याच्यातही चांगल्या प्रकारे आपली पणजी होत आहे. यावर्षी पणजी काऊन केली मी, कारण की आपण चार महिनेच झाले फक्त नागरटी मारलेली आहे ती, नाही का. अजून जर नागरटी केली असती तर अजून पोल झाली असती. तर सोयाबीनला जास्त पोल जमीन पाहिजे नाही शेतकरी मित्रांनो, नाही का. ज्या सोयाबीनला जे मुया असतात त्याला जे गाठी येतात, त्या जर गाठीला जास्त पाणी जर झाला, त्या जर गाठी आपल्या जमिनीला आवरल्या नाही घट्ट, तर सोयाबीनची वाढ पण नाही होत आणि शेंगा पण नाही भरत आणि फुलावरही फुलं कमी कमी सुटते शेतकरी मित्रांनो. तुम्हालाही याचा अनुभव नक्की असतीलच नाही का. ते तोच अंदाज आपण लक्षात घेऊन आपण खरीप हंगामासाठी आपण पणजी केलेली आहे. पराठीसाठी तसंच पणजीच मारणारा, कारण की त्या दुसरा जो प्लॉट आहे आपला त्या ठिकाणी आपली पराठी आहे शेतकरी मित्रांनो, तिथे आपली पणजीच आहे. बघा चांगली वाई होत आहे. तर आपला वाई चालूच आहे बघा, ट्रॅक्टर आहे आपल्या शेतामध्ये, वाई करतच आहो. सकाळीच ट्रॅक्टर आलेला होता, तर वाईला सुरुवात झालीच आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही ही कमेंट करून सांगा, तुम्ही पणजी मारली की नागरटी केली आणि यंदा काय लागवड करत आहे नागरटीवर. तुम्ही जर शेतकरी मित्रांनो तुमचं माथेगय वावर असेल, जास्त पाणी निचरा करत असेल, म्हणजे दोन तीन पाण्याचे मुसळधारी पाणी आला तर लगेच चार दिवसात वयाने येत असेल तर नागरटी करा शेतकरी मित्रांनो, कारण की पराठीला खूप पाणी पाहिजे आणि सोयाबीनलाही पाणी पाहिजे नाही का. जर तुमचं बदाड वावर असेल, पाण्याचा निचरा कमी करत असेल नाही का, तर आपली पणजीच बरी. जास्त जर खोल नांगरणी झाली तर पाणी धरून ठेवेल, पहिलेच पाण्याचा निचरा कमी करते ते जमीन. जर दलदल जर झाली तर मुया कुठून आवरून धरणार आणि उठावा कुठून भेटणार आपल्या पराठीला, सोयाबीनला, तुरीला. तर असं पीक करपण्याच्या याच्यात जाते शेतकरी मित्रांनो, आपल्याला उत्पादन होऊ शकणार नाही, नाही का. असं बरेचसे शेतकऱ्यांसोबत होते. तर दरवर्षी नांगरटी करणं हे पण धोक्याचं आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे पोल जमीन नको म्हणजे आवरून धरली पाहिजे लगेच जमीन पाणी आल्याबरोबर, अशी दलदल नाही राहिली पाहिजे. तेच लक्षात ठेवून आपण यंदा खरीप हंगामासाठी आपण पंजी केलेली आहे, नाही का. जर आपलं हे व्यवस्थापन योग्य असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा शेतकरी मित्रांनो. तर आपण यंदा आपला जे आपण चना पेरला, गहू पेरला, पूर्ण जमीन आपण नांगरून काढलेली होती, रोटावेटर मारलेला होता. तर आताच नांगरणी केलेली आहे आपण, झालेच किती पाच पाच एक महिने झाले फक्त. तर आता ल लगेच आपण नांगरटी केली असती तर आपलं नुकसान झालं असतं शेतकरी मित्रांनो. आता समोर किती पाणी येते काय येते याचा अंदाज नाही आपल्याला. तर पणजी ही आपल्याला योग्य ठरेल. आपल्याजवळ पाण्याचं व्यवस्थापन आहे, विहीर आहे, ज्यांची कोरडवाहू जमीन आहे, पानबसन आहे, तर त्यांनी पणजी मारावं. आणि ज्याच्याजवळ पाण्याची व्यवस्था आहे, जर पान ब म्हणजे वयंसार वावर असेल, वयाने येत असेल लवकर, तर नांगरटीही करणे फार लाभदायक आहे शेतकरी मित्रांनो. जर समोर पाणी जर आपल्याला बरसात जर कमी झाली तर नांगरटीचा आपल्याला समोर फायदा होऊ शकतो, कारण की नांगरटीत जास्त पाणी मुरते, पाणी धरून ठेवते ते. जर पाणी कमी आला तर शेंग भरायला, बोंडं पकवायला आपल्याला त्याचाही फायदा होतो. पण नांगरटी पाच सहा महिने झाले का नांगरटी प्रत्येक पिकाला जर नांगरटी केली तर आपली जमीन पोल होऊ शकते. पीक येईल नाही येईल हे वातावरणावर आहे शेतकरी मित्रांनो. पण आता आता मी समजा आता पणजी मारली, आता हिवाळ्यात अजून नांगरटी, चेन्यासाठी नांगरटी आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो, नांगरच पाहिजे चेन्याला. तर वाई चालूच आहे आपल्या शेतामध्ये, हे बघा. आणि दुसरी गोष्ट एक आहे शेतकरी मित्रांनो, आता आपण पणजी मारलेली आहे. आता जे काही आपण आपण चना सोंगत होतो, चना सोंगताना बऱ्याचशा अळ्या दिसलेल्या होत्या आपल्याला, बरेचसे शेतकऱ्यांच्या चण्यावर अळ्या आल्या होत्या शेवट शेवट नाही का, अळी अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसू येत होता. तर त्या अळ्या, त्याचं जे पतंग आहे शेतकरी मित्रांनो, ते आपल्या जमिनीवरच राहतात. तर आपण लगेच काही चना निघाल्याबरोबर वाई नाही केली, ते पण उन्हीच्या साहाय्याने आपण मरू दिले, थांबलो, थोडंसं थांबलो, ऊन चना सोंगल्यानंतर जमून जमीन आपण तापू दिली, नंतर आपण वाईला सुरुवात केली नाही का. तर आता वाई केल्यानंतर आता ही जमीन तापेल, जिथली जमीन तापन तिथली आपली चांगली आहे, तिथलंच हे जमीन पाणी पिणार शेतकरी मित्रांनो. आपली जमीन जर तापलीच नाही तर पाणी पिण्याची क्षमता वाढणार नाही तिच्यात. आता जे काही सूर्यप्रकाश आपल्या सूर्याद्वारे आपल्या जमिनीला मिळतो त्याच सूर्यप्रकाशाने आपल्याला जे काही बुरशी असेल ते नाहीशी होऊन जाईल. कारण की सूर्यापासून बरेचसे प्रकाश निघतात, वेगवेगळे अल्ट्राव्हायोलेट किरण निघतात. हे अल्ट्राव्हायोलेट जे किरण आहे शेतकरी मित्रांनो ते आपल्या काही जमिनीपर्यंत येत नाही. याचं कारण कारण की जमिनीपासून सत्तर ऐंशी किलोमीटरवर ओझोन वायूचा थर असतो. त्या थराला अल्ट्राव्हायोलेट किरण अडतात आणि आपल्या जमिनीपर्यंत येऊ नाही देत. तो ओझोन वायू फार आपल्याला महत्त्वाचा आहे, नाही का. तुम्हाला हे पण याची पण माहिती असतील शेतकरी मित्रांनो. हे बघा, वाई चालूच आहे आपल्या शेतामध्ये पणजीची. तर तुम्ही कमेंट करून सांगा की यंदा तुम्ही नागरटीवर पराठी लावणार आहे का Soyabin लावणार आहे किंवा पणजीवर पराठी लावणार आहे, Soyabin लावणार आहे, तूर लावणार आहे, नाही का. बेड बेड फाडून तुम्ही Soyabin पेरणार आहे का डो डोबन डोबणार आहे का पेरणी करत आहे, नाही का. तर अशा पद्धतीनं आपलं व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो उन्हाळी मशागतीचं. जमीन तापलीच पाहिजे आपली. जमीन तापली की तिथलेच आपल्याला फायदा होईल शेतकरी मित्रांनो. तिथलंच पाणी पिईल, तिथलंच पाणीचा निचरा होईल, नाही का. तर यंदाची बरसात कशी होते काय होते हे आपण काही सांगू शकत नाही. आपल्या जसजसे दिवस जातात समोर तसतसेच आपल्याला माहीतच पडणार आहे. तर यावर्षी पाहू आपण खरीप हंगाम Soyabin, तूर, कपाशी, तीळ, मूंग, उडीद बरेचसे पिकं असतात शेतकरी मित्रांनो खरीप हंगामात, नाही का. तर नक्की कमेंट करा. ह्या व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला नक्की शेअर, लाईक, कमेंट नक्की करा शेतकरी मित्रांनो. हे बघा, वाई चालूच आहे आपल्या शेतामध्ये. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.